आपला व्यवसाय कुठलाही असो, त्याला योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी Aamhi Newaskar News सोबत आपली जाहिरात करा. आपल्या व्यवसायाबद्दल अधिक लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आम्ही देत आहोत तुम्हाला एक उत्तम पर्याय. आजच संपर्क करा आणि आपल्या व्यवसायाला एक नवीन उंचीवर नेऊन ठेवा. Aamhi Newaskar News, नेवासकरांच्या हक्काचं व्यासपीठ. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच स्वर्गीय santosh deshmukh यांच्या क्रूर हत्येच्या निषेधार्थ Newasa Phata येथे आज सरपंच सतीशदादा निपुंगे तसेच ग्रामस्थ आणि सर्व धर्मीयांच्या वतीने बंद पाळण्यात आला. या बंदला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. यावेळी राजमुद्रा चौक येथे सरपंच सतीशदादा निपुंगे यांनी सरपंच स्वर्गीय santosh deshmukh यांच्या हत्येचा निषेध करताना सर्व आरोपींना फाशीची शिक्षा जलद गती कोर्टात खटला चालवण्यात येऊन लवकरात लवकर देण्यात यावी अशी मागणी केली. यावेळी मराठा महासंघाचे रावसाहेब घुमरे, ॲडव्होकेट नितीन अडसुरे, विजय गाडे, अनिल परदेशी, उपसरपंच कानिफनाथ कराडे, गणेश झगरे, राजूभाऊ उंद्रे, रितेश कराळे, पोलीस पाटील आदेश साठे, सुरेश जाधव, जितू कुरे हे कार्यकर्ते उपस्थित होते.
बीड येथे झालेल्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी आम्ही Newasa Phata सर्व पक्ष सर्व जाती धर्माच्या वतीनं आम्ही आज बंद पाळलेला आहे. त्या भाऊंना सर्वांच्या वतीनं आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आज मुकिंदपूर व Newasa Phata परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज जो कडकडीत बंद पाळला, त्या प्रथम सर्वप्रथम मी सर्व व्यापारी बांधवांचे मुकिंदपूरवासियांच्या वतीनं आभार व्यक्त करतो व स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी मी प्रशासनाला विनंती करतो व थांबतो.
संतोष अण्णा देशमुख यांची जे हत्या प्रकरण झालं आहे, या प्रकरणामध्ये जे काही आरोपी आहेत त्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी सर्व जाती धर्मांच्या वतीने मी शासनाकडे मागणी करतो. तसेच सर्व मुकिंदपूर ग्रामस्थांकडून तसेच Newasa वकील संघाकडून संतोष अण्णा देशमुख यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
प्रथम मी संतोष अण्णा यांना आपलं सरपंचांना पहिले श्रद्धांजली वाहतो आणि जे आरोपी असेल त्यांना कमीत कमी फाशी शिक्षा झाली पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये या अशी घटना कधी घडली नाही पाहिजे, यासाठी सरकारने नवीन कायदा काढला पाहिजे की ज्याने अर्थी गरीब लोकांवर जर असे अत्याचार होत असेल तर आपण महाराष्ट्राने सर्व मिळून एकत्र एक कायदा काढू ही मी सरकारला मागणी करतो. गणेश जगरे.
झालेली घटना ही अतिशय निंदनीय आहे. santosh deshmukh या तरुण सरपंचाची त्या ठिकाणी निर्घृण हत्या करण्यात आली. अशा नीच पद्धतीनं हत्या करणं हे अतिशय वाईट घटना आहे. आमचं म्हणणं आहे की सरकारला आमचं म्हणणं आहे, तुम्ही जर अशा घटना थांबवल्या नाही तर संपूर्ण देशभरामध्ये सर्व पक्षाच्या वतीनं आम्ही आंदोलन पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि संतोष भाऊ देशमुख यांना आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग हे सर संतोष भाऊ यांची अतिशय निर्घृण अशी हत्या करण्यात आलेली आहे. त्या हत्येचा म्हणून या ठिकाणी निषेध सभा थोडी केली आहे. पण आमच्या आणि राजमुद्रा ग्रुपच्या आणि सम समस्त ग्रामस्थांच्या वतीने आहे की या आरोपींना कठोर कठोर शिक्षा व्हायला व्हायला पाहिजे. तर माणुसकीला एकदम काळीमा फासणारी अशी घटना ही घडली आहे. अख्ख्या महाराष्ट्र या या दो- गोष्टीला हळहळ व्यक्त करीत आहे. तर आमची मुख्यमंत्री साहेबांना ही विनंती आहे की हा जो खटला आहे तो फास्ट ट्रॅकवर चालवून आरोपींना लवकरात लवकर फाशी शिक्षा व्हावी. तसेच या आरोपींना ज्यांनी राजाश्रय दिला त्या मंत्र्यांना मंत्र्यांना सुद्धा या ठिकाणी सह आरोपी करावी ही आमची विशेष मागणी आहे. आणि लवकरात लवकर या- यांना लवकर शिक्षा व्हावी ही.
प्रकरणी आज Newasa Phata येथे आम्ही सर्व जाती धर्माच्या वतीने निषेध व्यक्त केलेला आहे. अशा प्रकारे ही झालेली हत्या ही सगळ्या बाबतीमध्ये शासनाने याच्या यांच्याकडे निर्घृण हत्या झाल्याप्रकरणी शासनाने यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना फाशी शिक्षा द्यावी असं मी मराठा मराठा सेवा संघ आणि पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांच्या वतीनं भाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
हा, बीड येथे संतोष अण्णा देशमुख यांची जी अमानुषपणे हत्या झाली त्याच्या निषेधार्थ Newasa फाट्यावर सरपंच दादा पाटील निपुंगे यांनी जे बंद पुकारला गेला, शंभर टक्के व्यापाऱ्यांनी प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि जी हत्या झाली ती काय अमानुष हत्या आहे, याला पण असा कायमा भासला का या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा केली पाहिजे. आरोपीला काही जात नसती आणि कोणी याच्यावर जातीचं राजकारण करू नये. मुख्यमंत्री साहेबाला एकच विनंती आहे की याला या आरोपीला लवकर लवकर फाशी शिक्षा होईल असे बोलून बा संतोषानं.
बीडमध्ये जी घटना घडली ते बीडचे गावचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. त्या निषेधार्थ Newasa Phata येथील सर्व कार्यकर्त्यांची आणि सर्वांची इच्छा आहे, या हत्या करणाऱ्याला त्यांचीसुद्धा त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशी सर्व जनतेची कळकळीची विनंती आहे. आणि त्यांच्या या आत्म्याला माझी चिरशांती देव अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो.
आम्ही नेवासकर न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश सिन्नरकर, Newasa Phata. अशाच नवनवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी आम्ही नेवासकर न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.